हाय हॅलो नमस्कार, मी प्रणिता स्वागत करते तुमचं Homemaker Pranitaमध्ये. आजचा व्हिडिओ आपल्यासाठी जरा खासच आहे, कारण आमच्या शहरामध्ये मराठी फेम अभिनेत्री अप्पी ही नावाने प्रसिद्ध असलेली शिवानी नाईक हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी खास उपस्थित झालेल्या होत्या. आणि हा कार्यक्रम फक्त साधा हळदी कुंकवाचा कार्यक्रम नव्हता, तर सगळ्यांचं मन जिंकणारा, हसवणारा आणि आठवणीत राहणारा सोहळा होता. आणि मुख्य म्हणजे इथे पैठणीचा महासंग्रामसुद्धा होणार होता. आणि कार्यक्रमाची सुरुवात खूपच छान पद्धतीने झालेली होती. सगळीकडे हळदी कुंकवाची सजावट झालेली होती. बायांनी छान ब्लॅक कलरच्या सगळ्यांनी पारंपरिक अशा साड्या घातलेल्या होत्या. महिलांचा उत्साह आणि आनंदाचं वातावरण दिसत होतं. आणि त्याचवेळी शिवानी नाईक यांची एंट्री झाली आणि हे बघून आम्हाला सगळ्यांना आश्चर्य वाटलं, कारण हे आमच्यासाठी सगळ्यांसाठी सरप्रायझिंग होतं, कारण त्या कार्यक्रमात येणार आहे हे आम्हाला कोणालाच माहिती नव्हतं. त्यांचा साधेपणा, हसरा चेहरा आणि सकारात्मक ऊर्जा सगळ्यांना लगेच भावली. खूप सिंपल अशा त्या आलेल्या होत्या. शिवानी नाईक यांनी कार्यक्रमाचं अँकरिंगसुद्धा खूप छान पद्धतीने केलेलं होतं. त्यांची बोलण्याची पद्धत खूपच आपलीशी वाटणारी अशी होती. बघू शकता तुम्ही इथे खूप सुंदर आणि सिंपल अशा त्या आलेल्या होत्या. त्यांना बघून एकदम असं आम्हाला नवल वाटलेलं होतं, कारण आम्हाला कुणालाचही माहिती नव्हतं की त्या येणार आहेत. आणि झी मराठीच्या अभिनेत्री आहेत त्या, अप्पी आमची कलेक्टर या नावाने प्रसिद्धीस आलेल्या. तर खूप सुंदर वाटलं त्यांना बघून आणि महत्त्वाचं म्हणजे खूप एक्साइटमेंट होती त्यांना भेटून, कारण छान फोटो वगैरे आम्ही काढून घेतलेले होते. त्यानंतर त्यांचा सत्कार वगैरे इथे झालेला होता. आणि मला वाटतं बहुतेक हा कार्यक्रम झी मराठीनेच ऑर्गनाईज केलेला होता.
गोंधळ उडणार आज.
बघा तुम्ही, खूप छान पद्धतीने त्या बोलत आहेत आता.
पण ठीक आहे, काही हरकत नाही. सगळेजणी छान आहात. सगळ्या सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. हळदी कुंकू चांगले जोमात छान चाललेत. कोणाकोणाचे राहिलेत अजून? सगळ्यांचे झाले? अरे फास्ट आहात तुम्ही एकदम. वा वा वा. चला काय म्हणताय? हा बरोबर, चुकलं हा माझं, उगाच विचारलं मी. बरं चला, मी आहे ना पटकन तुम्हाला कसा कसा कार्यक्रम करणार आहे ते सांगते. हा लक्ष द्या. आपण जरा आता पैठणीच्या महासंग्रामासाठी खेळ घेणार आहोत, तर आपण एक चार वगैरे गेम गेम खेळूया. चार पाच गेम खेळूया. प्रत्येक गेममध्ये तीन विजेत्या काढणार. प्रत्येक गेममध्ये तीन विजेत्या काढणार. त्या तिघींमध्ये सेम राऊंड परत होणार. हां, त्या तिघींमध्ये एक फायनलिस्ट असणार, परत एक विजेती काढणार जी जाणार पैठणीच्या महासंग्रामात. मग ज्या गेममधला एक एक विजेते आहेत त्यांच्यामध्ये पैठणीचा खेळ रंगणार. चालेल? कळालंय? रेडी आहात? हे सगळ्यांनी असं करा ना जरा, रेडी आहात म्हणून. रेडी आहात? किती तो उत्साह, वा वा वा, मजा येणार आहे आज, मजा. हा चला सुरुवात करूया का खेळाला? लावण्याला बोलवा. चलो चलो चलो. चिलीबिली गँग माझ्याकडे लक्ष द्या. बायकांनो प्लीज शांत व्हा, मी विनंती करते सगळेजणी शांत बसा. बायकांनो बायकांनो काय झालं? बसा बसा, काय नाही आहे, पोरं इकडे सुरक्षित आहेत, काही टेन्शन घेऊ नका, कुठेही जाणार नाही. जाणार नाही ना रे? मागे सरका जरा छान, प्लीज.
प्लीज प्लीज चिली पिली काय ऐका. ए हाय हॅलो, नंतर सगळं मी काय सांगते ऐका तुम्ही. ओके, हा तुमचं झालं की तुम्ही तुमचंच थांबा, आम्हाला कळत नाही कसं थांबवावं, बरोबर ना? पुढे द्या त्यांना माईक.
इथे बघा छान आता सगळ्यात बेकार कोण हसतंय अशी स्पर्धा घेतलेली होती.
सगळ्यात वाईट कोण हसतंय ते सांगा मला, मदत करा मैत्रिणींनो. हा,
तर या चार बायांना सिलेक्ट केलेलं होतं. त्यातून आता बघू शकता तुम्ही कोण जास्त खराब हसणार आहेत, त्यांचं सिलेक्शन इथे होणार होतं.
वाईट आणि घाण हसायचंय. तुम्ही खूप छान हसताय. झालं, मी नॉर्मल याच्यापेक्षा वाईट हसते,
बाया एकदम नॉर्मल हसत होत्या, त्यामुळे त्या सांगत होत्या की मी तर नॉर्मलसुद्धा यापेक्षा वाईट हसते.
मी हसून नाही दाखवत. हा चला, दोन्ही दोन विजेते आहेत, किमान दोघी जणी जरा वेगळं काहीतरी हसा. ओके, एवढंच हसणार? बरं बरं, हा ठीक आहे ठीक आहे. या जरा वेगळ्या हसल्या का? हा हा, चला पुढे. तुमच्यावर आता सगळी आमची, ठीक आहे, या या, चला. ए अरे.
आता इथे बघू शकता तुम्ही छान रॅम्प वॉक वगैरे बाया करत होत्या, ज्यांनी काही वेशभूषा केलेल्या होत्या त्या आता इथे छान आपलं प्रदर्शन करणार होत्या. तर माझ्या काही मैत्रिणी वगैरे होत्या, त्यांचं मी इथे व्हिडिओज टाकलेला आहे. तर त्यानंतर छान असं सगळे लाईट्स ऑफ करून मस्त सगळ्यांनी आपले टॉर्च वगैरे असे हलवून छान मराठीचे गाणे लावलेले होते. त्यानंतर उखाण्याचा कार्यक्रम होता, त्यामध्ये मी पार्टिसिपेट केलेलं होतं. अर्ध्या मिनिटामध्ये काही उखाणे म्हणायचे होते, माझे फक्त चार उखाणे झालेले होते. तर असा खूप सुंदर आणि एन्जॉय मस्त आम्ही हा कार्यक्रम केला. आणि महत्त्वाचं म्हणजे एक अशा वयस्कर आजी होत्या, त्यांनाही पैठणी मिळाली. मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.